हट सोडा व भीम बाबा, जिद्द करू नका मनी, हट सोडा व भीम बाबा. अहो माझ्या धन्याला द्या जीवदान, बोले भीमाला कस्तुरी बा. माझ्या धन्याला द्या जीवदान, बोले भीमाला कस्तुरी बा. जरा ऐका हो बंधुराया, जरा ऐका हो बंधुराया, करा माझ्यावरी दया माया. येळ नका घालवू वाया, हात जोडून पडते पाया. येळ नका घालवू वाया, हात जोडून पडते पाया. करते विनंती मी पुन्हा, करते विनंती मी पुन्हा, दीनदलिताच्या साहेबा. करते विनंती मी पुन्हा, दीनदलिताच्या साहेबा. आहो माझ्या धन्याला द्या जीवदान, बोली भीमाला कस्तुरीबा. माझ्या धन्याला द्या जीवदान, बोली भीमाला कस्तुरीबा. धनी माझ्या या कुंखवाचा, धनी माझ्या या कुंखवाचा, आहे नेता या भारताचा, आहे नेता या भारताचा, करा विचार भवितव्याचा. आहे नेता या भारताचा, करा विचार भवितव्याचा. अहो नका पुसू माझं कुंकू, अहो नका पुसू माझं कुंकू, जाईल जीवनाची शोभा. नका पुसू माझं कुंकू, जाईल जीवनाची शोभा. आहो माझ्या धन्याला द्या जीवदान, बोली भीमाला कस्तुरीबा. माझ्या धन्याला द्या जीवदान, बोली भीमाला कस्तुरीबा. माझ्या धन्याच्या जीवाची चिंता. कुठं शेतामितात गेले तर काही डसल. माझ्या धन्याच्या जीवाची चिंता तुम्ही सोडा, तुम्ही सोडा हो त्याची गुंता. माझ्या धन्याच्या जीवाची चिंता, अहो तुम्ही सोडा हो त्याची गुंता. चांद सुर्वे आभागे हाय तर नाव घेईल तुमची जनता. चांद सुर्वे आभागे हाय तर नाव घेईल तुमची जनता. घाला आवड मनाला, घाला आवड मनाला, तुम्ही बदला हो मनसोबा.
घाला आवड मनाला, तुम्ही बदला हो मनसोबा. अहो माझ्या धन्याला द्या जीवदान, बोली भीमाला कस्तुरबा. माझ्या धन्याला द्या जीवदान, बोली भीमाला कस्तुरबा. माझ्या धन्याला द्या जीवदान, बोली भीमाला कस्तुरबा.